धक्कादायक बातमी आहे कल्याणमधून. कल्याणमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीयांची दादागिरी पाहायला मिळते. चार वर्षाच्या मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्याला जाब विचारण्यास गेलेल्या मराठी कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे असं मारहाण करणाऱ्या या इसमाचं नाव आहे आणि पांडे यांच्या पत्नीकडून सुद्धा मारहाण करण्यात आली आहे. बेदम मारहाणीमध्ये या मराठी तरुण आणि तरुणाची पत्नी तसंच आईला देखील मारहाण करण्यात आली आहे. यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा जखमी झालाय. मारहाणीची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. या प्रकरणामध्ये मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या संदर्भातला पुढचा तपास आता सुरू आहे. परप्रांतीयांच्या दादागिरीचा पुन्हा हा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं शुक्ला नावाच्या एका माणसानं अशाच प्रकारे दादागिरी केली होती, मराठी माणसांना मारहाण केली होती आणि आता अशा प्रकारे कल्याणमध्ये ही घटना घडली आहे. चार वर्षाच्या मुलीबरोबर अश्लील चाळे करणाऱ्या पांडे नावाच्या इसमाला जाब विचारण्यासाठी हे मराठी कुटुंब गेलं होतं, तेव्हा त्यांना मारहाण करण्यात आली.
शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी नऊ वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे. विनयभंगाच्या बरोबरच मारहाणीचे सुद्धा सेक्शन्स गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत.